नमस्कार सर्वांना, Sonai Enterprises जे यूट्यूब चॅनल आहे त्यामध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, Sonai Enterprises हे यूट्यूब चॅनलसोबत जे सर्व व्हिडिओज टाकतं आहे, तर ते सगळे व्हिडिओजबद्दलची जी माहिती असेल किंवा तुम्हाला त्याच्याबद्दलची रजिस्ट्रेशन असेल, नोंदणी करायची, त्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे, तर ते पूर्ण महाराष्ट्रामध्ये तुम्हाला तिथे सर्व्हिस दिली जाते. तर ज्यांना कोणी जे व्हिडिओ पाहत असतील त्यांना वाटतं की हा फॉर्म आपल्याला भरायचा आहे, या योजनेचा आपल्याला लाभ घ्यायचा आहे, तर तुम्ही बिंदास्त व्हॉट्सअपला जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती तुम्ही बिंदास्त कॉल किंवा मेसेज करू शकता मित्रांनो. मित्रांनो, चला आजचा व्हिडिओ आपण पाहूया. जसं की याच्या अगोदर बघा, एक योजना आलेली आहे किंवा योजना चालू आहे मित्रांनो, PM Surya Ghar Yojana. आता PM Surya Ghar Yojana कशासाठी आहे मित्रांनो? जे आपण लाईट बिल भरतो, जे आपल्याला महिन्याला लाईट बिल येतं मित्रांनो, ते लाईट बिल वाचवण्यासाठी ही PM Suryaghar Yojana आहे, ज्यामध्ये आपण थोडीशी इनिशियल इन्व्हेस्टमेंट म्हणजे सुरुवातीला जो स्वतःचा खर्च येणार आहे तो खर्च करतोय आपण, तर आपल्याला जे आपलं लाईट बिल असणार आहे 25 ते 30 वर्षापर्यंत आपण बोलू शकतो त्याला, 25 वर्षाची एक वॉरंटी पिरियड असतो, तर 25 ते 30 वर्षापर्यंत आपण काय करू शकतो, हे लाईट बिल आपलं वाचू शकतो. यामध्ये तुम्हाला एकदा इनिशियल जे अमाऊंटचा जो खर्च असेल तो खर्च केल्यानंतर तुम्हाला परत काही एक रुपयाही खर्च करायची गरज पडत नाही आहे मित्रांनो, बरोबर. तर यामध्ये बघा, यामध्ये बऱ्याच नागरिक जे आहेत, बऱ्याच नागरिकांचं काय, आता याला बघा तुम्ही 1 किलोवॅट, 2 किलोवॅट, 3 किलोवॅट असं आपण बोलतो किंवा मॅक्झिमम 5 किलोवॅट आपल्याला गरज लागते आपल्या घरासाठी असू द्या, आपल्या बिल्डिंगसाठी असू द्या, बरोबर. तर त्यासाठी कमीत कमी 60,000 ते 70,000 पर किलोवॅट असा आपल्याला खर्च जातो. त्यामध्ये बघा, आपल्याला 3 किलोवॅट जर करायचं असेल तर आपण विचार करा साहित्रिक 18 म्हणजेच काय की आपल्याला कमीत कमी 2 लाखापर्यंत खर्च हा लागतो मित्रांनो, बरोबर. यामध्ये सरकार सबसिडीसुद्धा देत आहे आपल्याला. subsidy जी आहे ती आपल्याला 3 किलोवॅटपर्यंत 78,000ची subsidy मित्रांनो मिळते आणि 3 किलोवॅटच्या पुढे तुम्ही कितीही करा तरीही तुम्हाला ते 78,000च subsidy मिळते मित्रांनो, बरोबर. आता हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ कशासाठी आहे मित्रांनो, ज्या कोणी नागरिक असेल महाराष्ट्रामधलं त्याला हे PM Suryaghar योजनेचा लाभ घ्यायचा आहे, बट सुरुवातीची जी इनिशियल अमाऊंट असते, जी आपल्याला स्वतः खर्च करायची अमाऊंट असते, ती आपल्याकडे नाही आहे, तर आपण त्यासाठी कर्ज मिळवू शकतो मित्रांनो. एक जनसमर्थ पोर्टल आहे, त्याच्याबद्दलची माहिती तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये किंवा याच्या अगोदरच्या माझ्या व्हिडिओमध्येच आहेच बऱ्याच ठिकाणी, ज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे व्यावसायिक लोन असू द्या, शेतीसाठी लोन असू द्या, MSME loan असू द्या, हे सर्वबद्दलचं एक साठी कर्ज अप्लाय करण्यासाठी एक जनसमर्थ पोर्टल आहे मित्रांनो. तर यावरती आपण 90%पर्यंतचा लाभ म्हणजे 90%पर्यंत आपल्याला कर्ज मिळू शकतो आणि ते कर्ज मिळणारं आहे फक्त 7% म्हणजे 7% इंटरेस्टने फक्त आपल्याला, बरोबर. तर यामध्ये बघा डिटेल इन्फॉर्मेशन मी तुम्हाला सांगतोय. तर बघा, पंतप्रधान सूर्यघर योजनेसाठी एका क्लिकवर म्हणजे जे जनसमर्थ पोर्टल आहे एका क्लिकवर आपल्याला काय करतंय 90% कर्ज दिलं जातंय त्या पोर्टल थ्रू.
त्यानंतर आहे आणि 78,000 अनुदानसुद्धा आपल्याला मित्रांनो मिळणार आहे, बरोबर. तर यामध्ये बघा, आणि जे कर्ज आपण घेतोय त्यावरती व्याजदर आहे, मी जसं सांगितलं तसं त्या हिशोबाने 7% व्याजदर आहे फक्त वार्षिक, बरोबर. आता ज्या ग्राहकाचा वीज वापर 300 ते 300 युनिट, 300 युनिट म्हणजे काय, आपल्याला महिन्याला 300 युनिट जर लागत असतील, दिवसाला आपण किती युनिट लागतोय बघा. आता एक ॲव्हरेज पकडूया, 1 किलोवॅट असेल आपल्याला ते 5 युनिटपर्यंत आपल्याला ते एनर्जी देतं, लाईट प्रोव्हाइड करतं आपल्याला, बरोबर. तर बघा 5 जर आपण पकडलं तर 5 त्रिक किती झालं, 150, म्हणजे 5 त्रिक 15, म्हणजेच 30 दिवसाचे 150 युनिट आपले पडले, मिळाले, बरोबर. त्यामध्ये आपल्याला 150 ते 300 युनिट जर येत असतील मित्रांनो तर आपल्याला 3 किलोवॅटचा जो स्ट्रक्चर असेल, जे पॅनल्स असतील वगैरे, तर तो जो साचा आहे तो आपल्याला 2 लाखापर्यंत मित्रांनो जातो, बरोबर. यामध्ये कमी जास्त होऊ शकतं, 10,000 20,000 कमी जास्त मित्रांनो होऊ शकतं साईजनुसार आपल्या, बरोबर. म्हणजे घराचं जे छताची साईज आहे त्यानुसार. आता बघा आपल्याला काय करायचं आहे, सुरुवातीला PM process कशी असणार आहे ते सांगतोय. प्रोसेस समजली नाही, आता व्हिडिओमधून फक्त प्रोसेस सांगतोय, समजली नाही तर तुम्ही बिंदास कॉल करू शकता जसं मी सांगितलंय तुम्हाला त्यामध्ये. तर सुरुवातीला काय करायचं आहे, आपल्याला PM Suryaghar योजनेचा लाभ घेण्यासाठी काय करायचं आहे, mahadiscom.in या वेबसाईटवरती आपल्याला काय करायचं आहे, 12 अंकी आपला जो ग्राहक क्रमांक असतो तो ग्राहक क्रमांक टाकून आपल्याला काय करायचं आहे, तिथे नोंदणी करायची आहे, जे व्यवस्थित कोटेशन वगैरे अपलोड करायचे आहेत मित्रांनो. सर्व झाल्यानंतर नोंदणी पूर्ण झाल्याचा जो SMS आहे, SMS आपल्या मोबाईल नंबरवरती येईल. आणि ही नोंदणी पूर्ण झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो बघा, हां आणखी एक महत्त्वाचं, PM Suryaghar योजने जी जेव्हा आपण नोंदणी करणार आहोत तिथे आपल्याला ठेकेदाराचं सिलेक्शन करावं लागतं, कॉन्ट्रॅक्टरचं सिलेक्शन करावं लागतं, ते याच्या अगोदर करायचं आहे मित्रांनो, जनसमर्थ पोर्टलच्या अगोदर, बरोबर. हे सर्व गोष्टी झाल्यानंतर जनसमर्थ पोर्टलवरती नोंदणी करायची आहे. जनसमर्थ पोर्टलवरती नोंदणी केली आपण, आपल्याला तिथे वेगवेगळ्या प्रकारचे व्याजदर दिसतील, कोणत्या कोणत्या बँक आपल्याला कर्ज देणार आहेत, हे एलिजिबिलिटी आपल्या क्रायटेरिया जो असेल, सिबिल वगैरे त्या गोष्टी त्याला व्यवस्थित लागतील मित्रांनो, बरोबर. तर आपल्या सोयीनुसार आपण शाखा आणि बँक निवडू शकतो, म्हणजे आपल्या कुठली बँक निवडायची, जसं की स्टेट बँक आहे, HDFC bank आहे, तर आपल्याला कुठली शाखा निवडायची हे आपण तिथे चेक करू शकतो मित्रांनो. आणि हे चेक केल्यानंतर तुम्हाला काय असणार आहे, व्हेरिफिकेशन केलं जाईल तुमच्या घरी व्हिजिट करून, बरोबर. ठेकेदाराने काम पूर्ण केल्यानंतर महावितरणाकडून मिळणारी जी subsidy आहे 78,000 रुपये, तर त्या 78,000 रुपयाचं अनुदानसुद्धा तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो आजचा जो व्हिडिओ होता तो होता फक्त PM Suryaghar योजनेचा लाभ घ्यायचा आहे, बट पैसे नाही आहेत तर बिंदास तुम्ही 7% व्याजदराने कर्ज घेऊ शकता. ते काही जास्त नाही, जसं आपण लाईट बिल भरतो त्या पद्धतीनेच तुम्हाला कमी जास्त अमाऊंटमध्ये ते हप्ता येऊ शकतो मित्रांनो. पण तुम्हाला जे लाईट बिल येणार आहे ते तुमचं पूर्णपणे लाईट बिल वाचणार आहे मित्रांनो, बरोबर.
व्हिडिओ आवडला असेल किंवा या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही Sonai Enterprises संपर्क करू शकता आणि तुम्हाला महाराष्ट्रामध्ये कुठेही तुम्ही असणार, कुठलेही नागरिक असाल तुम्ही, तर तुम्हाला तिथं पूर्णपणे मदत दिली जाईल. मित्रांनो, धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद सर्वांना.